नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आणि आपण आपल्या चॅनलवर एक नवीन योजना घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये दरमहा महिना देणार आहे आणि ते पण आपल्या eknath shinde यांच्या निर्देशनाखालून. आणि ते कशा प्रकारे मिळणार आहे तेही आपण बघणार आहोत. तर ते महिलांना कधीही कधी मिळणार आहेत एकवीसशे रुपये, ते आता मुख्यमंत्री ठरताच आपल्या लाडक्या बहिणींना आपल्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये भेटणार आहेत. आणि लवकरात लवकर हे एका वृत्तवाहिनीखालील दिलेल्या मुलाखतीत सुधीर मुनगंटीवार म्हणाले आहेत. आणि ते एकनाथ शिंदेही आणि देवेंद्र फडणवीसही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांच्या मान्यतेतून हे आपल्या लाडक्या बहिणींना देणार आहेत. आणि लाडक्या बहिणींनी या आपल्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते कसं तेही आपण आपल्या निवडणुकीमधून बघितलेलं आहे. लाडक्या बहिणींना निवडणुकीत दिलेले आश्वासन हे आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्यात करू असे देवेंद्र फडणवीस आणि शिक eknath shinde हे बोलले होते. आणि योजनेच्या पैशातून पैशाच्या माध्यमातून पंधराशेवरून एकवीसशे रुपये वाढ केली जाणार आहे असेही त्यांनी आश्वासन दिले होते. ते पूर्ण लवकरात लवकर होणारच आहे. तरी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील. आणि समोरच ही प्रतिक्रिया पण कोणत्याही महिन्यापासून वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा ही लवकरात लवकर निर्णय घेणार आहे. हा डिसेंबर महिना आहे आणि या डिसेंबर महिन्यात सर्व निवडणुकीचे आणि सर्व प्रकारचे निधी हे लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि रक्षाबंधन ही योजना सुरू करण्यात त्यानंतर पुढील भाऊबीजेच्या या रकमा ह्या पूर्णही एकाच टप्प्यात ते आपल्या लाडक्या बहिणींना देणार आहे. आणि लवकरात लवकर आपले खाते एंट्र्या मारून आणि क्लिअर ठेवा, जेणेकरून आपल्या खात्यात काही अडचण येणार नाही. लवकरात लवकर पैसे ॲड होतील आणि तुम्हाला ते खर्चायलाही लवकर लवकरच पैसे येण्याचा तुम्हाला जी वेटिंग ठेवली होती ती वेटिंग आता कमी होईल. त्याकरिता आपले चॅनल आपले खाते पूर्ण साफ करा, पुन्हा ते त्या खात्यावर लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. जवळपास वर्षभरात वाट पाहावी लाग लागलेली आहे. वर्षभरात नाही, या दोन तीन महिन्यात तर खूपच वाट पाहावी लागणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्ही तुमचे खाते अडीच लाखाचं ते धोरण काय आहे ते ते पण नील होणार आहे. आणि आश्वासनाच्या पूर्तीसाठी ही मुख्यमंत्री पदाला ही पत्र लिहिणार आहे आणि लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यासाठी काही महायुतीचं सरकार लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. ही आता अडीच लाखाचं वर ज्यांचे उत्पन्न असेल त्यांना मिळणार नाही असेही त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधून बोललेत. आणि डिसेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहे याचेही त्यांनी लवकरात लवकर शोध लावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपले फक्त एकच गोष्ट अडकली आहे जी की आपले मुख्यमंत्री कोण होणार आहेत, तर हे एकनाथ शिंदेच व्हा व्हावेत असं लाडक्या बहिणींना वाटत असेल, कारण लाडक्या बहिणी या त्यांच्याकडूनच अपेक्षा ठेवू शकतात. हे बाकीचे फडणवीस झाले, हे झाले, हे कमी जास्त करून हे करू शकतात, पण eknath shinde आले तर तीन हजारापर्यंत ही लाडकी बहीण योजना जाण्याचा प्रयत्न आहे. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त.